तर पटक पटक के मारेंगे असं म्हणत ठाकरे बंधूंना आव्हान देणाऱ्या निशिकांत दुबेंबाबत मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. निशिकांत दुबेंचं वक्तव्य चुकीचंच आहे असं मत त्यांनी मांडलंय. मात्र निशिकांत दुबे मुंबईत आले तर त्यांच्याशी गैरवर्तन होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ, असंही फडणवीसांनी म्हटलंय. तसंच ज्याला मराठी येत नाही त्यांना मारणं योग्य नाही, असंही फडणवीसांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय.
निशिकांत दुबेंचं वक्तव्य चुकीचंच. राज ठाकरे आणि निशिकांत दुबेंशी आमचा संबंध नाही. निशिकांत दुबेंसोबत मुंबईत गैरवर्तन होणार नाही याची काळजी घेऊ. महाराष्ट्रात राहणाऱ्यांना मराठी आलं पाहिजे हा आग्रह योग्यच. ज्याला मराठी येत नाही त्यांना मारणं योग्य नाही.
दरम्यान दुबेंच्या या स्वागताबाबत मुख्यमंत्री फडणवीसांनी काय स्पष्टीकरण दिलंय पाहूया.
ते आले तर स्वागतच करू आम्ही, पण मी असं म्हटलेलं मला दाखवा बरं त्याच्यामध्ये. मी सगळ्यांकरता म्हटलं, केवळ दुबे नाही, या देशातला कोणीही कोणीही व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये आला तर त्याचं स्वागतच होईल हे मी म्हटलेलं आहे. हा आपला एक देश आहे. हा याचा अर्थ हा नाही आहे की बाबा इथे येऊन जर कोणी मराठीचा अपमान केला तर तो आम्ही सहन करणार नाही, मराठीचा अपमान करता येणार नाही. पण त्याचवेळी एखाद्याला भाषा बोलता येत नाही म्हणून त्याला मारण्याचाही अधिकार कोणाला नाही.